शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यासाठी छत्रपती शिवाजी स्मारक मंडळ या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीसाठी ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, माजी उत्सव अध्यक्ष मतीन बागवान, दिलीप कोल्हे, जयकुमार माने, श्रीकांत घाटगे, अमोल शिंदे, शिवचरित्रकार शिवरत्न शेटे, राजन जाधव, माऊली पवार, श्रीकांत डांगे, मनीष देशमुख, सुनील रसाळे, प्रताप चव्हाण, विनोद भोसले, गणेश डोंगरे, महेश धाराशिवकर, लहू गायकवाड, राम जाधव आदींसह ट्रस्टी, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. बैठकीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूजनाने करण्यात आली. यावेळी मावळते उत्सव अध्यक्ष मतीन बागवान आणि ट्रस्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचे प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर सुनील कामाठे यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करत दोन मिनिट श्रद्धांजली वाहण्यात आली. बैठकीमध्ये राजन जाधव यांनी नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीसाठी प्रक्रिया राबवताना उपस्थित सूचकांनी नव्या पदाधिकाऱ्यांची नावे सुचवावीत असे आवाहन केले. त्यानंतर उपस्थित शिवप्रेमींनी आणि मंडळींनी विविध पदांसाठी नावे सुचवली. त्यामध्ये उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, खजिनदार या पदांसाठी विविध नावे सुचवण्यात येऊन त्यावर शिक्कामोर्तब करण्यात आले. त्यानंतर अध्यक्षपदासाठी सुभाष पवार यांची एकमताने निवड करण्यात आली. कार्याध्यक्षपदासाठी रवी मोहिते, खजिनदारपदी सी ए सुशील बंदपट्टे यांची निवड करण्यात आली. उत्सव उपाध्यक्षपदी अर्जुन शिवसिंगवाले, दिलीप बंदपट्टे, मेजर अंबादास सपकाळे, नागेश येळमेली, महिला उपाध्यक्षांमध्ये मनीषा नलावडे, सचिवपदी राम जाधव, सहसचिवपदी सचिन तिरवटे, खजिनदारपदी सुशील बंदपट्टे, सहखजिनदारपदी गणेश माळी, मिरवणूक प्रमुखपदी महेश धाराशिवकर, उपमिरवणूकपदी नामदेव पवार, कुस्ती प्रमुखपदी पैलवान बापू जाधव, अमर दुधाळ तर प्रसिद्धी प्रमुखपदी वैभव गंगणे आणि बसवराज कोळी यांची निवड करण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. दरम्यान बैठकीमध्ये विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना डॉल्बीमुक्त शिवजयंती साजरी करण्यावर आवाहन केले. तसेच शिवचरित्रकार शिवरत्न शेटे यांनी देखील आपले बहारदार मनोगत व्यक्त करताना डॉल्बीमुक्त शिवजयंती साजरी करण्याचे आवाहन केले. पहा काय म्हणाले शिवचरित्रकार शिवरत्न शेटे आणि विविध मान्यवर.
खऱ्या अर्थानं तो कार्यक्रम सुटसुटीत लोकांना दिसला पाहिजे. त्याच्यामुळं मी नानासाहेब तुम्हाला विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या शेजारी आपण जे सर्कल आहे त्या सर्कलच्या आतच कुणाला नाही सोडलं पाहिजे, कारण कार्यक्रम इतका सुटसुटीत लाईव्ह लोकांना दिसला पाहिजे. महिला बसवतो, बाकीच्या महिला असतील पुरुष असतील ते पुढे करत नाहीत, पण मध्यवर्ती आणि आपण काही नियोजन केलं आणि तो कार्यक्रम लोकांना दिसेल अशा पद्धतीचा स्क्रीन लावून लोकांना आपण लांबपर्यंत जर कार्यक्रम दाखवण्याचा प्रयत्न केला तर लोकांना तो कार्यक्रम बघता येईल. कारण तो कार्यक्रमामध्ये खूप लोकांच्या भावना एवढ्या जोडलेल्या आहेत. माता भगिनी अतिशय तयार होऊन घरचा कार्यक्रम आहे अशा पद्धतीने त्या कार्यक्रमाला आलेले असतात.
सतरा लाख रुपये खर्च अपेक्षित होता आणि ती तिथं आली होती वाशिमवरून.
मला ते बोलले की दादा इथं भगवे झेंडे लागले, शिवाजी महाराजांचा फोटो बघितला, मी हॉस्पिटलच्या बाहेर आले आणि मार्ग काढत काढत आले. परिचय तुमचा माझा नाहीये, पण महाराजांचा फोटो बघून मी इथं आले. माझ्या मुलाच्या जीवनमरणाच्या ट्रीटमेंटसाठी दोन लाख रुपये कमी आहेत, इथं कोणीतरी द्यावं म्हणून आवाहन याचक म्हणून आले. हा शब्द मला एवढा याचक म्हणजे दान मागणार. आणि मी म्हटलं ताईसाहेब तुमच्या अगोदर मी बोलेल. म्हटलं तुम्ही बसा, माझ्यानंतर तुम्ही बोला. त्या ताईसाहेबांचा भाव कळला होता आणि मी आवाहन केलं. अशी शिवजयंतीची बैठक म्हणण्यापेक्षा माझ्या व्याख्यानाचा लाभ घेण्यासाठी आलेले सगळे तमिळी मराठी बांधव, आणि एवढंच बोललो त्यांना की तुमचं नियोजन काय शिवजयंतीचं मला माहिती नाही, तामिळनाडूमध्ये मिरवणुका कशा निघतात याचीही मला कल्पना नाही, पण एक सांगतो तुम्हाला, महाराज स्वर्गातून बघत असतील. तामिळनाडूमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा हिंदुस्थानमध्ये जगाच्या पाठीवर कुठेही छत्रपतींच्या शिवजयंतीची मिरवणूक निघाली असेल.
मंडळ महामंडळाची आजची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये विविध विषयावर चर्चा झाली आणि गेल्या वर्षाचा जमा खर्च वाचून त्या दाखवून त्याला मंजुरी घेतली. आणि आता परवा दोन तीन दिवसाखाली मध्यवर्ती महामंडळाचे जे ट्रस्टी ट्रस्टी सदस्य यांची बैठक होऊन त्या बैठकीमध्ये दरवर्षीप्रमाणे तीन प्रमुख पदाची निवड केली जाते. त्या निवडीमध्ये असं सर्वमते ठरलं की ते दोन हजार चोवीस आणि पंचवीस सालासाठी जे अध्यक्षाचं नाव जे सुचवलं त्या अध्यक्षाचं नाव आपल्या पानवेसचे सुभाष पवार यांचं नाव पुढं आलं आहे. तर त्यांना त्यांच्या नावाला आपण संमती देऊन कोणीतरी सूचक म्हणून मा मी सुचवलेलं नाव आहे त्याला.
नहीं आ रहा है. मैं बोला मैं जिंदगी में इतना सब कुछ किया, पचास साल की मेरी उम्र हुई, लेकिन जो मेरे मराठा भाइयों ने मुझे एक ये अपनापन देकर अध्यक्ष बनाकर जो भाईचारा निर्माण करने का जो एक सम्मान, जो मैं जो उसका एक मेरी अपनी हिम्मत अफजाई की, मेरे दिल से खुशी के आंसू आ रहे बोला. तो मेरे को अपने गले लगाए और बोले मतीन भाई ये तुम्हारे काम की पोस्ट होती है, हम कुछ नहीं, आप जो काम करें महाराज का विचार लेकर, महाराज को बैनर लेकर जो आप काम करते हैं उसी की आपको एक खुशी मिली हुई है. वो मेरे को एक अपनापन दिया, एक दिलासा दिए. बस ऐसे हर चौक से हम निकलते गए, महाराज की मूर्ति का स्वागत होते गया, हम लोगों का सत्कार करते गए.
ये सब चीजें सोलापुर शहर में, पूरे भारत महाराष्ट्र के अंदर इसका मैसेज चला गया. और हमारे मुस्लिम समाज के अंदर जो लोगों के अंदर एक सोच थी, अरे मुस्लिम वगैरह एक महाराष्ट्र का बैनर लेकर काम करते हुए।
यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी सदस्यपद शिवकुमार कामाठी यांची निवड करण्यात आली. यावेळी ट्रस्टी, पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते आणि उत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शिवप्रेमी बहुसंख्येने उपस्थित होते.